टोकावडे नाक्यावर रस्त्याचं काम गेल्या महिन्यापासून सुरू असल्यानं बाजारात ट्राफिक जाम होत असल्यानं नाक्यावर ट्रॅफिक पोलीस 2 द्यावेत अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. गेल्या एक महिन्यापासून टोकावडे बाजारपेठेत ठेकेदारानं खोदकाम करून ठेवलं असल्यानं टोकावडे बाजारपेठमध्ये एका बाजूला खोदून ठेवलेलं असल्यानं वाहतूक व्यवस्था कोलमडून पडत असल्यानं गावात पोलीस ठाणा असताना देखील एकही पोलीस नाक्यावर उपस्थित नसतात. यात महामार्ग पोलीस हे सुद्धा कोणीही हजर राहत नाही. यामुळे रस्ता चक्काजाम होतोय. या ठेकेदारानं लवकरच बाजारपेठमध्ये रस्ता तयार करून द्यावा अशी मागणी स्थानिक दुकानदार करत आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.